PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
आणि असं ते पुढेही करत राहतील अशी आणि सगळ्यांनी मिळून त्यांना खूप सहकार्य करावा हीच विनंती.
मी अर्चना विनोद गंगणे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद तुळजापूर. आज इथं भाऊबीज भेट देण्यात आली. माझे पती विनोद पिटू भैया गंगणे हे 15 वर्ष झालं हे काम करत आहेत. इथून पुढं बी ते करणार आहेत. त्यांचं भरपूर सामाजिक कार्य आहे आणि लोक बी त्यांना भरपूर पाठिंबा देतात.
नेमकी भेट काय दिली आपण?
भाऊबीज भेट म्हणजे दिवाळीच्या वस्तू ज्या लागतात ते सगळंच आहे त्याच्यामध्ये.
किती कुटुंबांना दिले?
500 कुटुंबांना, 5000 कुटुंबांना.
निमित्त जो कार्यक्रम आहे, ह्या वर्षीचं 16वं वर्ष आहे. आणि एक वेळेस आमची आई वारली होती, त्यावेळेस आम्हाला दिवाळी करायची नव्हती. मग आमच्या घरात दिवाळी नसेल तर आपण ह्या वेळेस गोरगरिबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा 500 किटनं सुरुवात केली. 500 नंतर 1000 झाले, 1,500, 2000 झाले. आज सलग 3 वर्ष आहे की 5000 कुटुंबाला आम्ही दरवर्षी दिवाळी भेट, भाऊबीज भेट म्हणून गोरगरिबाच्या कुटुंबाचा आनंद यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत. माझं जसं चालतंय तसं मी प्रयत्न करून माझ्या डोक्यात एखाद्या कल्पना येते, त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या सुख दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो. कारण आम्ही स्वतः एवढ्या गरीब परिस्थितीत इथपर्यंत आलेलो, काय काय स्वतःला बी आम्हाला दिवाळी मिळाली नव्हती. त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे, ही आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात, दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा.
आज नेमकी काय भेट दिली आपण?
जी दिवाळीला जी लागते साबण, उठणं, जे आपलं जेवढं लागते तेल, रवा, गरा, बुंदीचे लाडू असतील, जे सगळं सामान लागते, चिवडा, शेंगदाणे, डाळे. पहिलं मी फॅन लवली सेट देत होतो. हां, आता ती वरच्यावर किमती वाढलेल्या आहेत. अनेक कुटुंबाविषयी पोचण्यासाठी आपण ते म्हणून मी करत असतो. मी हजार लहान लेकराला मनपसंतीचे ड्रेस घेतले आणि ते म्हणजे असं नाही तुम्ही कुठल्याही दुकानदाराला जाऊन विचारू शकता, मी त्याला ही दे तसलं ते म्हणलोच नाही. कारण गोरगरिबाची ही लेकरं आहेत, त्यांची बी चांगली दिवाळी व्हावी त्या उद्देशानं. कारण आता माझी लेकरं मोठे झालेत, त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही. ह्या लहान लेकराला जे आनंद आहे ते त्यांना कळावा मिळावा ह्यासाठी ती ह्यावेळेस कपडे घेतलेले आहेत.
तुळजापूर शहरवासियांना काय आवाहन करणार आहे?
शहरातल्या लोकांना माझ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे नगरसेवक म्हणून आम्ही जे काम केलेलं आहे आमच्या टीमनं, वास्तवात तुम्ही आज तुळजापूर शहरामध्ये हिंडता, तुम्हाला एवढं जर जाणवत आहे की जिल्ह्यामध्ये असा कुठला तालुका आहे, फक्त एकमेव तुळजापूर तालुका आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रोड, नाल्या, बऱ्यापैकी कामं झालेले आहेत आणि आम्ही लोकांच्या डायरेक्ट घरापर्यंत जाऊन काम करतो. त्याच्यामुळं राणादादावर, आमच्या टीमवर विश्वास ठेवून लोक आमच्या सोबत आहेत. काम करू शकते. एक गोष्ट तुम्हाला आज आवर्जून एक सांगतो, 2021ला आमच्या टीमची जी आहे बॉडी बरखास्त झालेली आहे. आज 4 वर्ष झालं प्रशासक आहे की विरोधक काय म्हणतात, ही काय करत नाहीत, ही काय करत नाहीत. ज्याला उद्या नगरसेवक व्हायचं, अध्यक्ष व्हायचंय, अरे कारभारच प्रशासकांकडे आहे आणि तुम्ही आमच्याकडे बोटं करता. आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांच्या आज बी कामं करून घेतो, पण तुमच्या ते काम करून घेण्याची तेवढी बुद्धिमत्ताच नाही, एवढं सांगतो.